Audio Jungle.
नमस्कार सर्वांचं, परत एकदा Savera Live India News चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आदिवासी सर्वसामान्य कुटुंबातील चिरंजीव विशाल भिल यांचे कैलासवासी शरद पाटील वाचनालयामार्फत सत्कार. कापडणे येथील रहिवासी चिरंजीव विशाल हिरामन भिल याचे नुकतेच इंडियन आर्मीमधील ए ओ सी, जो भारतीय सेनेचा एक सक्रिय कॉर्प्स आहे, युद्ध आणि शांततेच्या वेळी भारतीय सेनेला सामग्री आणि लॉजिस्टिक सपोर्ट प्रदान करण्याची जबाबदारी ज्या खात्यावर आहे, त्या खात्यात विशालची नियुक्ती झाली आहे. म्हणून कैलासवासी शरद पाटील सार्वजनिक वाचनालयामार्फत व ग्रामस्थांमार्फत चिरंजीव विशाल यांचा सत्कार समारंभ संपन्न झाला. तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंतीचे औचित्य साधत कैलासवासी शरद पाटील सार्वजनिक वाचनालय कापडणे येथील सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. नुकताच इंडियन आर्मीमधील ए ओ सी या महत्त्वाच्या विभागात ज्याची नियुक्ती झाली तो चिरंजीव विशाल हिरामन भिल यांचा सत्कार देखील करण्यात आला. यावेळी शरद पाटील वाचनालयाचे अध्यक्ष संजय पाटील म्हणाले की, आदिवासी समाजातील सर्वसामान्य कुटुंबातील विशाल गेल्या दीड दोन वर्षापासून कैलासवासी शरद पाटील सार्वजनिक वाचनालयात तासनतास बसून सातत्यपूर्ण अभ्यास करताना दिसत होता. त्याच्या या जिद्दीचे कौतुक वाटायचे. मनातल्या मनात त्यांना शुभेच्छा देत त्याच्या परिश्रमाचे चीज व्हावे असे वाटायचे. काल विशालची इंडियन आर्मी यश संपादन केले असे समजल्यावर अत्यानंद झाला. गेल्या अनेक वर्षापासून सुरू असलेल्या वाचनालयाचा प्रयोग खरोखरच सार्थकी होताना दिसत आहे. मागील दोन तीन वर्षात नऊ दहा मुलांची विविध पदावर यशस्वी निवड झाली आहे. विशालच्या यशाचे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे. सदर कार्यक्रमाप्रसंगी ज्येष्ठ साहित्यिक रामदास आबा वाघ, वाचनालयाचे अध्यक्ष संजय पाटील, माजी प्राचार्य विश्वासराव देसले सर, भागीरथी प्रतिष्ठानाचे अध्यक्ष ललित बोरसे, कापडणे प्रथम लोकनियुक्त पदाचे इच्छुक असणारे श्यामदादा पाटील, माजी पंचायत समिती सदस्य रवींद्र पाटील, सामाजिक कार्यकर्ते पिरणतात्या पाटील, बटुवाणी महाजन व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस प्रसार माध्यमांशी बोलताना ज्येष्ठ साहित्यिक रामदास आबा वाघ म्हणाले की,
आज तीन जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई यांचा स्मृती दिवस. यानिमित्त आपण सगळेजण त्यांना मानवंदना देण्यासाठी गोळा झाला आहोत. क्रांतीज्योती सावित्रीबाई या महाराष्ट्रातील तर नव्हे तर संपूर्ण देशातील प्रथम शिक्षिका.
शिक्षिका होत्या. त्यांनी ज्योतिराव फुले यांच्या शैक्षणिक कार्याला बहुमोल असं मार्गदर्शन केले. त्यांच्या स्मृतीनिमित्त मुलं मुलींना शिक्षणासाठी प्रगती करता आली. शिक्ष मुलींसाठी शिक्षणाची दारे खऱ्या अर्थाने क्रांतीज्योती सावित्रीबाई आणि महात्मा ज्योतिबा फुले यांनी उघडली.